महाराजांनी जे हिंदू देवस्थानचे विकल्पना केली आज आपण करत आहात काय सांगाल बाबत या हिंदी कसंतरी सगळं चाललंय का ज्ञानेश महाराव सारखा पाखंडी माणूस प्रभू श्री रामचंद्र यांच्याबद्दल स्वामी संदर्भात अतिशय चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करतो त्यांना त्यांची लायकी त्यांची पात्रता त्यांची योग्यता आपले जे जोडे आहेत ते शेणात बुडवून त्यांच्या थोबाडावरती मारण्यासारखी त्यांची योग्यता आहे आणि सर्व होत असताना दसूर खुद्द शरद पवार छत्रपती शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते ते शरद पवार त्यांचा दुतोंडी चेहरा आहे तो लोकांसमोर आलेला आहे एकीकडे निवडणुका आल्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं इतक्या वर्षात पहिल्यांदा लालबागच्या राजाचे दर्शन मतांकरता हिंदू लोकांच्या मतांकरता हिंदू नागरिक घेण्याकरता आले परंतु जे अमित भाई शाह गेले अकरा वर्ष लालबागच्या राजाचे दर्शन घ्यायला येतात त्यांच्यावर टीका करायची आणि दुसरीकडे शरद पवारांचा जो खरा चेहरा आहे स्वतःला पुरोगामी समजतात त्यांच्या समक्ष ते बसलेले असताना ज्ञानेश महाराव हिंदू देवदेवतांसंदर्भात अतिशय चुकीची निषेधात्मक वक्तव्य करतो आणि शरद पवार ते ऐकून घेत असतात यावरून त्यांचा दुतोंडी चेहरा समोर आलेला आहे मला त्यांच्या आघाडीतील उद्धव ठाकरे यांना एक प्रश्न विचारायचा एक सवाल उपस्थित मी करतो त्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी प्रभू रामचंद्रांबद्दल त्यांना आदर होता त्यांचं मंदिर व्हावं ही त्यांची प्रामाणिकपणे इच्छा होती त्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना तुम्ही रक्ताचे वारस समजता तुम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वचनांशी त्यांच्या तत्वांशी कटिबद्ध आहात का तुम्ही सहमत आहात का ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याशी आणि शरद पवार उपस्थित असताना ही वक्तव्य केलेली आहेत मग आपण शरद पवार आणि ज्ञानेश महाराव यांचा निषेध का केला नाही हा प्रश्न मी उद्धव ठाकरे यांच्याकडे उपस्थित करतो केवळ निवडणुकी परता अशा पद्धतीचे एका धर्मियांना विशिष्ट समाजाला निवडणुकींच्या मतांकरता आपल्याकडे ओढण्याकरता अशा पद्धतीचा एक प्लॅन करून वक्तव्य केली जात आहेत हिंदू समाजाला माझं आव्हान आहे हिंदू नागरिकांना आव्हान आहे आपल्या देवदेवतांचा अपमान आपण सहन करणार आहात का हा प्रश्न मी हिंदू नागरिकांना सुद्धा विचारतोय वेळ आलेली आहे यांना त्यांची जागा दाखवून देण्याची आणि आपण सगळ्यांनी एक होऊया आणि आपल्या देवदेवतांतर होणारा अपमानाचा बदला आपण घेऊया अशा लोकांनी भारतात हिंदुस्थानाचे नागरिक म्हणून घेण्यामध्ये काही अर्थ नाहीये लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायला पाहिजे खरं म्हणजे काही गोष्टी जे आहेत याच्यामध्ये अजेंडा पण असता कामाने राजकारण पण असता कामाने हिंदू देवदेवता आमचे राष्ट्रपुरुष याच्या सगळ्या पलीकडे या सगळ्या आपल्या भक्तीचे आणि श्रद्धेची स्थान आहे आणि एक माणूस व्यासपीठावरनं प्रभू रामचंद्र समर्थ सगळ्यांचीच शाब्दिक विटंबना करतो आणि उघड्या डोळ्यांनी ही माणसं भ बघत बसतात काय चाललं काय हिंदू धर्म सोशी आहे याचा अर्थ असा नाही आहे कोणी देशाच्या जा बाहेर जाऊन देशविरोधी बोलतो देशातलं चांगलं जे आहे ते बाहेर बोलायला पाहिजे ते सोडून म्हणजे सगळीकडे निवडणूक नरेटिव अजेंडा हा धंदा सोडा आता हिंदू धर्म जागृत आहे आणि हिंदू सकल हिंदू जर उठला आणि रस्त्यावर उतरला तर तुमची पळताभुई थोडी होऊन जाईल आणि त्याच्यामुळे त्यांनी माफी मागायला पाहिजे समाजाची आणि पुन्हा कधीही प्रभू रामचंद्र जे अयोध्येला पण गेले नाहीत ते रायगडावर सुद्धा चाळीस चाळीस वर्षानंतर गेले यांनी तर खरं रोज जाऊन माती लावायला पाहिजे कपाळावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर जाऊन ती माती कपाळाला लावायला पाहिजे दरवेळेला दोन्हीकडे गेले नाहीत परंतु या ठिकाणी मात्र आवर्जून उभे राहून त्या ठिकाणी त्या सभेमध्ये ऐकत बसतात हिंदू समाज आता याच्यापुढे हे सहन करणार काही विशिष्ट मतांसाठी हे नाही यांचं राजकारण मतांसाठीच आहे आणि त्याच्यामध्ये हिंदू देवता राष्ट्रपुरुष यांचं त्यांना काही घेणं देणं नाहीये की आमची श्रद्धास्थान आहेत एकशे चाळीस कोटी लोकांचं हे श्रद्धास्थान आहे आणि त्याचा तुम्ही अपमान करताय हे तुम्ही विसरतायत लोक तुम्हाला सोडणार नाही